सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आता आपण कुठे आहोत? कच्ची घाणी, कच्ची तेल घाणी. हे आहे दुकान. कच्च्या घाणीचं शुद्ध तेल आहे, अमृततुल्य नॅचरल वगैरे सर्व. आत्ताच आपण या म्हणजे याचं. तर पहा मित्रांनो, ही समोर जी दिसताना कच्ची घाणी आहे, म्हणजे कच्ची लाकडाची आहे का लोखंडाची आहे?
लाकडाची.
लाकडाची आहे म्हणतात हे. लाकडाच्या कच्च्या घाणीपासून ते तेल काढतात आणि शुद्ध तेल असते असं यांचं म्हणणं आहे. तर पहा, तर तुम्ही आम्हाला सांगू शकता हे कशापासून काढतात ते तुम्ही?
हे बी पासून निघते ना, जसं जवसा जवसा बी पासून निघतो, सरसो सरसो पासून निघतो, शेंगदाणे शेंगदाण्यापासून निघतो, खोबऱ्याच्या खोबऱ्यापासून निघतो.
आणि एक मिनिट हा. हे पहा पूर्ण हे एवढ्या प्रकारचे तेल आहेत, फक्त एक खोबरे तेलच नाही, तर पहा शेंगदाणा तेलापासून
जवस आहे, सरसो आहे, तीळ आहे.
तेल आहे, डाळ सर्वच आहे, शेंगदाणा तेल वगैरे सर्व सर्व. आणि याच्यामध्ये खास करून सांग तेल, तेल हा प्रकार अतिशय आवश्यक आहे आपल्या म्हणजे सर्वांसाठी आवश्यक आहे, प्रत्येकाला आवश्यक असतो.
शरीरासाठी.
आणि तो जेवढा शुद्ध असेल तेवढं आपलं आरोग्य चांगलं राहतं. आपण पहा, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. ही कुठलाच कंटेंट म्हणजे जे ओरिजिनल शेंगदाण्याचं तेल म्हणजे शेंगदाण्याच,
कोणत्याही कंटेंटचा वापर न करता, कोणत्याही कंटेंटचा न वापर करता 100% ओरिजिनल ओरिजिनल मिळतो आपल्याकडे.
म्हणजे याचं शुद्ध लोकांना शुद्ध तेल मिळतं.
शुद्ध आपण कस्टमरला देतो आपण तेल.
आणि त्याच्यामुळे बाहेरचे जे काही कंटेंट आहे आणि कारण कसं आहे पहा, इथे तुम्हाला कच्ची घाणी दिसतंय आणि स्पष्ट आहे की एवढंसंच दुकान आहे इथे, बाकी हे सर्व तेल वगैरे दिसतं आपल्याला.
ते कोणत्याही
पहा, हे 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 कशाचे तेल आहे?
हे शेंगदाण्याचे तेल आहे, हे सूर्यफुलाचे आहे, हे करडईचे म्हणून आहे, हे सरसोचे आहे, हे जवसाचे आहे.
हा, सरसोच आहे,
हा खोबरेल बघा, कोकोनट ऑइल डोक्याला लावासाठी.
खोबरेल आहे, डोक्याला लावतात,
तीळ पण असतं, तिळाचं तेल.
तेल पण आहे.
आणि हे आपल्या बदाम तेल, आल्मंड ऑइल.
तर बदाम तेल काय भाव आहे?
बदाम तेल 2400 रुपये लिटर आहे.
नाही आहे तर महागच आहे, बदामच महाग आहे.
हा, हे ऑर्गोनिक गुळ पण असते आपल्याकडे.
गुळाची ढेप आहे का?
ढेप नाही, ऑर्गोनिक गुळ आहे.
ऑर्गॅनिक आहे का?
ऑर्गोनिक गुळ आहे.
आणि हे कशापासून बनवता?
येथील कोणत्याही प्रकारच्या कोणताही गंध वापरलेला नसतो याच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही बनवता का म्हणजे याच्यामध्ये?
आम्ही स्वतःच बनवतो हे ऑर्गोनिक. नाही नाही, हे दुसरीकडे बनवतो आपण.
म्हणजे दुसरीकडे तुमची फॅक्टरी वगैरे आहे कुठे?
नाही नाही, छोटासा प्लांट आहे आपला, छोटासा ऑर्गोनिक गुळाचा. हा गुळ आहे.
आणि खूप खूप अभिनंदन आपलं.
हे ब्राऊन शुगर पण आहे.
हा का?
ब्राऊन शुगर, खांडसरी साखर म्हणतात त्याला.
आणि याचा काय फायदा असतो?
यांचे हे
Sugar free, म्हणजे शुगर वाल्यांना सुद्धा हे साखर चालते.
sugar free असतो. मधुमेह रुग्णाचे सेवन असते.
बरं.